चव्हाणनगर येथे श्री स्वामी प्रकट दिन साजरा. स्वामी प्रकट दिनाच्या निमित्ताने दत्तनगर, टेल्को कॉलनी, चव्हाणनगर येथे आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात रक्तदाब, ईसीजी, शुगर, हिमोग्लोबिन आदी तपासण्या विनाशुल्क करण्यात आल्या. या कार्यक्रमाची सुरुवात सकाळी होम पूजा करून करण्यात आली. प्रसिद्ध महिला शिल्पकार सुप्रिया शिंदे यांनी साकारलेल्या पूर्णाकृती स्वामींची मूर्ती यावेळी येथे ठेवण्यात आली होती. त्यानंतर शिवांजली महिला भजनी मंडळ, विश्वकर्मा भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. सायंकाळी महाआरती आणि महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. आरोग्य तपासणी शिबिरासाठी पडळकर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे आयोजन काळूराम चव्हाण, रोहन चव्हाण यांनी केले होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अनंता चव्हाण, नारायण चव्हाण यांच्यासह चव्हाणनगर येथील स्थानिक उपस्थित होते.
मी शिल्पकार सौ सुप्रिया शेखर शिंदे, आंबेगाव खुर्द येथे माझं वर्कशॉप आहे आणि आज स्वामी समर्थांचं प्रगट दिन आहे. तर काळूभाऊ काळूभाऊ चव्हाण यांच्याकडे आज मूर्ती सकाळी ते घेऊन आले मिरवणुकीसाठी आणि आज त्यांना इथं स्थापन केलेलं आहे. आणि मेटलची हे हे शिल्प काही वर्षांमध्ये ते इथं स्थापन होणार आहे. तर आज हे फायबरचं आहे, पण पुढच्या चार पाच वर्षा दोन तीन वर्षात ते इथं मेटलचं शिल्प स्थापन होणार आहे. आणि ह्या शिल्पाला वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ इंडिया असा किताब मिळाला आहे, कारण तो एक संघ बाराशे किलो ओतकाम मेटलचं ओतकाम करून त्याचं वर्ल्ड रेकॉर्ड झालेलं आहे. हे शिल्प अठराशे पंच्याहत्तर सालचा जो फोटो होता रिअलमध्ये, त्या फोटोवरून हे शिल्प तयार केलेलं आहे. तर तो ब्लॅक अँड व्हाईट फोटो होता आणि तसेच ते हावभाव मी त्यात टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही ते पाहताय शिल्प. धन्यवाद.
मी doctor Sunita Sanjay Padalkar, M D obstetric and gynaecology. आज इथे आम्ही जांभूळवाडी टेल्को कॉलनी येथे श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त मोफत आरोग्य शिबिर कॅम्प आयोजित केलेला आहे. यामध्ये आम्ही आत्तापर्यंत दुपारपासून जवळपास पाचशे रुग्णांची तपासणी यशस्वीरित्या केलेली आहे. यामध्ये आम्ही रुग्णांसाठी फ्री चेकअप, लॅबमध्ये कन्सेशन्स, ओ पी डी आणि I P डीमध्ये कन्सेशन्स आणि आज आम्ही इथे एक्सरे आणि ई सी जी या दोन्ही सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर शिवानी पडळकर, त्वचारोग तज्ज्ञ.
आज आम्ही श्री काळूराम चव्हाण सर व Padalkar multispeciality hospital P M H यांच्या संयुक्त विद्यमाने आज अ, मोफत अ, आरोग्य शिबिर अ, इथे योजली आहे आणि आम्ही पाचशेपर्यंत पेशंटची इथे ट्रीटमेंट अ, यशस्वीरित्या केलेली आहे. तसेच आम्ही गरजू पेशंटसाठी एमर्जन्सी केअरसुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे.
अ, मी doctor Sanjay Padalkar, M B B S M D medicine, स्वामी भक्त काळूराम चव्हाण आणि पडळकर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, दत्तनगर, आंबेगाव बुद्रुक, पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने स्वामी प्रकट दिनानिमित्त आज संध्याकाळी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत आपण मोफत आरोग्य तपासणी शिबिर अ, आयोजित केलेलं आहे. आत्तापर्यंत इथं येणाऱ्या भाविकांनी आणि गरजू लोकांनी, पाचशे लोकांनी आतापर्यंत त्याचा लाभ घेतला आणि हा मोफत आरोग्य शिबिर आपले रात्री दहा ते साडेदहा वाजेपर्यंत चालू राहणार आहे. असं इथून पुढं पण गरजू लोकांनी त्याचा लाभ घ्यावा. या शिबिरामध्ये आपण सर्व तज्ज्ञ डॉक्टर्समार्फत मोफत आरोग्य तपासणी करत आहोत. रक्त आणि लघवीच्या तपासणी निम्म्या दरामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तसेच ई सी जी शंभर रुपयेमध्ये आणि एक्सरे पन्नास टक्के कन्सेशनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तर या कॅम्पमध्ये orthopaedic, paediatric, skin doctor, diabetologist, physician, dental checkup, E N T checkup, gynaecological checkup हे तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्फत करण्याची सोय केलेली आहे. आम्ही दत्तनगर आंबेगाव येथे तीन महिन्यापूर्वी पडळकर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल रुग्णांना, गरजू रुग्णांना माफक दरामध्ये सेवा देण्यासाठी आणि एकाच छताखाली सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी चालू केले आहे. त्यात अतिदक्षता विभाग, orthopaedic, medicine, gynaec surgery, paediatrics, E N T, physiotherapy, dental, op laparoscopic surgery, general surgery या सर्व सुविधा माफक आणि कमी दरामध्ये सर्व रुग्णांना उपलब्ध करून देत आहे. तसेच तज्ज्ञ डॉक्टरसुद्धा neurophysician, haematologist, nephrologist, oncologist, neurosurgeon, urosurgeon, diab diabetologist, gastroenterologist ह्या सर्व तज्ज्ञ डॉक्टरांच्या अपॉइंटमेंटनुसार सुद्धा व्हिजिट ठेवण्यात आलेले आहेत. तरी सर्व गरजू लोकांनी माफक दरामध्ये सेवा उपलब्ध आहे, त्याचा गरजेनुसार लाभ घ्यावा ही विनंती.